नमस्कार मित्रांनो, मी संदीप रातखे, Rajyog Newsमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आदिवासी दिन आणि 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन असतो, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खरं तर अकोले, अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात लागून राहतं. कारण अकोले तालुक्यामध्ये ठाकर समाज असेल, आदिवासी समाज असेल, मोठ्या प्रमाणामध्ये एक आदिवासी आपल्यासाठी एक दिवस म्हणून हे सर्व वेळ देत असतात. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. कसं नियोजन आहे, काय नियोजन आहे, थोडंसं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
क्रांतिकारक लक्ष्मण ठाकरेंचा, बिरसा मुंडांचा.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. आमदार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एकच फक्त आमदार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
एक तीर एक कमान. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, आद्य क्रांतिकारक राया ठाकरेंचा.
या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत ठाकर समाजाचे दीपक भाऊ पत्रे, आदिवासी समाजसेवक सखाराम गांगड, प्रदीपजी गोडे, नंदुभाऊ गंभीरे, सुनील भाऊ शेळके, कविराज भांगरे, नीताताई आवारी, मुंडेताई, माझ्या सर्व महिला बहिणी आहेत, त्यांची नावं काही मला माहीत नाही. आणि सर्व भागातून आलेले माझे कार्यकर्ते आणि बंधू, आज ही बैठक आपण आयोजित केलेली आहे आदिवासी दिनानिमित्त. आता बरेच जणांनी मार्गदर्शन केलं की आपली पहिले नेहमी आपला आदिवासी दिन हा नेहमीच गेल्या वर्षी पण खूप मोठ्या उत्साहात साजरा झाला होता आणि या वर्षी पण चांगल्या उत्साहात साजरा होईल. आणि आता मगाशी त्या सरांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारचं त्याला गालबोट लागणार नाही, ही सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आणि आपलं साहेबांचं मान खाली जाईल किंवा तिथे साहेबांवर कोणीही काही उच्चार करेल हे असं आपल्याला वागायचं नाही आहे. त्यामुळे ही बैठक आपण व्यवस्थितपणे पार पाडायची आहे.
ह्या वर्षी गेल्या वर्षी ज्याप्रमाणे लहामटे साहेबांनी अतिशय मोठ्या उत्साहात आदिवासी संस्कृती काय आहे आणि ती कशी आहे, कायमस्वरूपी आदिवासी समाज कसा जोपासत असतो, ह्या पद्धतीचे जे गेल्या वर्षी लहामटे साहेबांनी जे नियोजन केलं त्याच पद्धतीचं ह्याही वर्षी आपण आज सर्व गेल्या वर्षाप्रमाणेच ह्याही वर्षी नियोजन होणार.
कार्यक्रम होत असतात, पण डॉक्टर लहामटे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक अनेक संस्कृतीच्या कला असेल, अनेक अनेक संस्कृती जोपासण्याचं काम, खेळ असेल, बोहडा असेल, नृत्य असेल असतात, त्या उणिवाची साधक बाधक चर्चा झाली, त्याच्यामध्ये किती सुधारणा करता येतील आणि जे काही चांगलं चांगलं कार्यक्रम झाले घडले गेले त्याच्यामध्ये अजून सुधारणा किती करता येईल हे आजच्या या बैठकीमध्ये ठरलं. यापुढे डॉक्टर लहामटे डॉक्टरच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी आदिवासींनी एकत्र होऊन या जागतिक दिनाची शोभा वाढवावी, सगळ्यांनी आनंदित व्हावं असं आज या बैठकीमध्ये ठरलं. सर्वांना जागतिक दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.
खरं आहे. खरं तर जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर लहामटे साहेबांनी त्या ठिकाणी घोषणा केली होती किंवा निवेदन मांडलं होतं का ही सुट्टी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सुट्टी असावी, शाळेला सुट्टी असावी. पण मित्रांनो, त्या दिवशी रक्षाबंधन आहे, खूप गर्दी पण राहणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापली बाजू सांभाळून तिथं फक्त आदिवासी समाज नाही, परंतु सर्व जाती धर्माच्या त्या ठिकाणी येत असतात आणि शिवाजी महाराज बसस्थानक या ठिकाणी हा सुंदर असा कार्यक्रम होणार. आपण करू नका, कारण असे कार्य आदिवासी समाजास मिळणार. मी प्रतिनिधी संदीप रातकडे, Rajyog News, अकोले.